मित्रांनो नमस्कार, मी Nitin Rajvaidya Loksanvadमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, Loksanvadच्या प्रेक्षकांसाठी, Loksanvadच्या वाचकांसाठी आपण एक नवीन सिरीज या आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजपासून सुरू करतो आहोत. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलं आहे किंवा आपल्या अनेक थोर पुरुषांची जीवनी आहे, संत सत्पुरुषांनीसुद्धा आपल्या मार्गदर्शनामध्ये काही गुणांविषयी त्याचा उहापोह केला आहे की ज्या गुणांमुळे माणसाच्या जीवनाचं कल्याण होतं, समाजाचं कल्याण होतं, असे कोणते गुण आहेत की जे समाजासमोर प्रकर्षाने आले पाहिजे. अशा गुणांबद्दल आपण या आपल्या Loksanvadच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि आपण काही हे विषय पाहणार आहोत. मित्रांनो, दैवी संपत्ती, ज्याला bhagavadgitaमध्ये दैवी संपत्ती असं म्हटलं आहे आणि ज्याला आपण जीवनमूल्यसुद्धा म्हणू शकतो, तर दैवी संपत्ती आणि जीवनमूल्य असे आपण या Loksanvadच्या या पुढील भागांमध्ये आपण याविषयी पाहणार आहोत. मित्रांनो, मानवी जीवनाला मूल्यवान बनविण्यासाठी ज्या क्षमता लागतात त्यांना जीवनमूल्य असे म्हणतात. समाजातील कोणत्याही थोर पुरुषांच्या जीवनाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला प्रकर्षाने जाणवेल की काही असामान्य गुण हे त्या थोर पुरुषांच्या ठाई असतात. त्यांनी त्यांच्या जीवनात असामान्य गुणांचा स्वीकार केलेला आपल्याला आढळतो आणि ते तसे करतात सुद्धा. उन्नतिशील व्यक्ती आणि प्रगतिशील राष्ट्र यांच्या काही कसोट्या आहेत. त्या कसोट्यांना जे व्यक्ती किंवा राष्ट्र खरे उतरतात ते तरतात, ते प्रगती करतात. या कसोट्यांवर खरे उतरण्यासाठी आवश्यक ते गुण लागतात, त्यांनाच श्रीमद bhagavadgitaमध्ये दैवी संपत्ती असे संबोधले आहे आणि त्यालाच आपण आधुनिक भाषेत किंवा आपल्या दैनंदिन भाषेमध्ये जीवनमूल्य असे म्हणतो. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये अशा जीवनमूल्यांचा अनेक वेळा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. आपल्या देशाला महापुरुषांची फार मोठी परंपरा लाभली आहे. श्री रामचंद्रांपासून ते विवेकानंद, भगवान महावीर, भगवान गौतम बुद्ध, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वामी विवेकानंद असे अनेकानेक रत्न आपल्या देशात होऊन गेलेत. त्याचप्रमाणे अनेक संत महात्मेसुद्धा आपल्या देशामध्ये होऊन गेले आहेत. आपल्या देशात आणि ती परंपरा आजही आपल्या देशात सुरू आहे. या महापुरुषांनी, संत महात्म्यांनी त्यांचे जीवन जगताना काही आदर्श प्रस्थापित केल्याचे आपल्या लक्षात येईल. आपण जेव्हा या संत महात्म्यांचं चरित्र बघतो किंवा त्यांच्या एका चरित्राचा अभ्यास करतो किंवा त्यांचा एक आपण जीवनाचा काही भाग बघतो, तेव्हा आपल्या लक्षात येते की या संत महात्म्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काही आदर्श प्रस्थापित केले आहेत, काही मूल्य प्रस्थापित केले आहेत, काही मूल्य जगले आहेत. ते त्यांचे जीवन ज्या मूल्यांच्या आधारे जगतात ते मूल्य व्यक्तीच्या, समाजाच्या वा मानवतेच्या हिताचे असतात. ही गोष्ट कुणालाही नाकारता येणार नाही.
पण त्याचबरोबर हेही लक्षात येते की ही जीवनमूल्य आपल्या जीवनात अंगीकारावे असे तीव्रतेने फार कमी लोकांना वाटते. जीवनमूल्य तीव्रतेने शिकवण्याची व्यवस्थासुद्धा समाजात मोठ्या प्रमाणात आता आपल्याला दिसत नाही. पूर्वी प्रत्येकाच्या घरांमधून, शैक्षणिक व्यवस्थेतून ही मूल्य आपापल्या पाल्यांना शिकवल्या जायची. मध्यंतरी बदललेल्या शिक्षण पद्धतीमुळे आणि एकंदरीतच सामाजिक अतिरेकामुळे, समाजातील जातीजातीच्या अतिरेकामुळे या जीवनमूल्य शिकवण्याच्या पद्धतीमध्ये आता आपल्याला कमतरता जाणवायला लागली आहे. जीवन जगताना, जीवनाची सर्वार्थाने उन्नती करताना मानवतेच्या कल्याणासाठी ज्या गुणांच्या, नियमांच्या आधारे आपण जीवन जगले पाहिजे ते गुण विकसित होता होता काही मूल्य लक्षात येतात, त्यांनाच जीवनमूल्य असे म्हणता येईल. तर हे जीवनमूल्य कोणी एका व्यक्तीने तयार केले आहेत का, की एखाद्या व्यक्तींनी डायरी पेन घेतली, वही पेन घेतली आणि असे जीवनमूल्य लिहून काढले आणि त्या जीवनमूल्यांची एक मीमांसा केली किंवा त्याचं एक विस्तृत त्याची चर्चा केली किंवा त्याबद्दल फार मोठा उहापोह केला, तर असे मुळीच नाही. हे मूल्य कोणी एका व्यक्तीने तयार केलेले निश्चितच नसतात. ते कालांतराने जीवनाच्या कसोट्यांवर विकसित होतात आणि सनातन हिंदू धर्माचा जसा जसा विकास होत गेला तशी तशी ही मूल्यसुद्धा निर्माण होत गेली. हे मूल्य शाश्वत असतात. ही मूल्य जर संपली तर मानवता संपेल असे म्हटले तरी वावगे होणार नाही किंवा अतिशयोक्तीसुद्धा होणार नाही, कारण या मूल्यांच्या आधारेच आपला एकंदरीत समाज हा टिकलेला असतो. ही जीवनमूल्य अतिप्राचीन काळापासून मानवतेला वंदनीय आहेत, जिचा अंगीकार केल्याने मनुष्य हा वंदनीय होतो, पूजनीय होतो. असे काही जीवनमूल्य आपण पुढील भागात पाहणार आहोत. तेव्हा लोकसंवादच्या नवीन भागात आपण या विविध जीवनमूल्याविषयी आपण बघूयात. तेव्हा नक्की भेटूया जीवनमूल्यच्या पुढील भागात. आणि हो मित्रांनो, मला आपल्या सर्वांना या माध्यमातून एक नम्र अशी विनंती करावीशी वाटते की या व्हिडिओच्या माध्यमातून माझी भूमिका ही उपदेशाची मुळीच नाही किंवा मार्गदर्शकाची सुद्धा नाही आणि मी माझ्या जीवनात या मूल्यांचा पूर्णपणे अंगीकार केला असेही नाही, पण इतिहास, समाजशास्त्र, थोर पुरुषांची चरित्रे यांचा अभ्यास केला, यांच्याकडे जर बघितलं किंवा काही गोष्टी जेव्हा आपण वाचतो, ऐकतो, तर यातनं काही चांगल्या गोष्टी ह्या आपल्यासोबत शेअर कराव्याशा वाटल्या. या व्यक्तींच्या, समाजाच्या, राष्ट्राच्या उन्नतीसाठी काही गुण अत्यावश्यक आपल्या सर्वांच्यासाठी ते वाटले, म्हणूनच हा एक लोकसंवादच्या माध्यमातून आम्ही हा एक प्रयत्न करतो आहोत. तेव्हा पुढील भागांमध्ये या जीवनमूल्यांच्या विविध जीवनमूल्यांविषयी चर्चा करूया, भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.